नमस्कार, रामकृष्ण हरी, राम राम. तर आपण आलोय आपल्या जाग्यावरती आणि आज कामाची तर सुरुवात खूप दिवसापासून केलेली आहे, पण पहिल्यांदा आपल्याला मदत आलेली आहे जे शिमिटाची, उमेश पप्पा तागोदे यांच्याकडून. तर 200 पोते शिमिट आज आपल्याला पप्पांनी पाठवलेलं आहे. सकाळीच गाडी आलेली होती 7:30-8 वाजता. आता 9 वाजता मी आणि रोहित आलोय. थोडंसं पाणी परत वाढले, 2 दिवस झालं उपसत होतो आपण, आज पण थोडंसं पाणी उपसायचं, थोडीशी लाईट गेलेली आहे. फळ्या सामान आलेलं आहे, खडी क्रेशर आलेलं आहे आणि कामगार पण आलेत. तिकडं थोडीशी जाळी लावायचं काम चालू आहे. तर म्हणजे पप्पांचे तर पहिले धन्यवाद म्हणेन की त्यांनी शब्द दिला होता की ताई कधीही बांधकाम चालू झालं की माझी पहिली मदत असेल, शिमीट जे काही असेल ते मी देईल माझ्या यथाशक्ती. तर माझ्या आजी लोकांचे खूप सारे आशीर्वाद आहेत आणि हे घर तुमच्या सगळ्या आजी लोकांचं आहे. तर प्रत्येकजण असं पुढे येते मदतीसाठी, तर त्यांचे खरंच मनापासून धन्यवाद आणि आशीर्वाद. तर आत्ता आपली इकडं सिमेंटाची गाडी लागलेली आहे आणि सिमेंटाची गाडी इकडे लागलेली आहे. सिमेंट इथं उतरून घेणार आहे आपण. 200 पोते सिमेंट आहे त्याच्यामध्ये. आणि आता दादा पण येणार आहेत. ती कॅमेरा लावून घेतलेला आहे इकडं, जरा कॅमेऱ्याची गरज पण होती पाठीमागं, तिथं कॅमेरा लावलेला आहे. आणि हे मातीचं पण बघूया आपण काय करता येईल आपल्याला. माती लागल्यावर आपण वापर करणार आहोत मातीचा, नाही लागली तर एखाद्या शेतकऱ्याला सांगणार आहोत बाबा ही माती तुम्हाला घेऊन जावा लागली तर म्हणून. तर काल दिवसभर 2-3 लोक होती आणि त्यांनी ते स्टील येऊन पडलेलं सरळ वगैरे केलेलं आहे त्यांच्या पद्धतीने काय करतात ते. आणि इकडं काही असं आपल्याला कॉलम टाकायचे आहेत, तर त्याच्यासाठी आपण आता नाही का सुरुवात केलेली आहे. असं बनवले त्यांनी कॉलमसाठी, हे सगळं बनवून इकडं काल दिवसभरात ठेवलेलं आहे. काम चालू आहे चांगल्या स्पीडनी आपलं. आणि हा रस्ता आपण बंद केलाय कारण थोडंसं इथं खणलेला आहे ना, म्हणून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना पण बाबा धोकादायक नको नाही का. हा जरा पोकळ झालेला आहे रस्ता रोडचा म्हणून. आणि इथं आपण कॅमेरा बसवलेला आहे, सोलर कॅमेरा आहे तो, म्हणजे इकडचं सगळं आजूबाजूचं आपल्याला दिसणार आहे म्हणून ते इथं बसवलाय, म्हणजे पूर्ण लांबपर्यंत दिसतं बाबा. इथं सोलर कॅमेरा बसवलाय आपण नाही का. काम चालू आहे. हे नारळाचं झाड आपण काढून देणार आहोत आणि तिकडचं पण कुठंतरी लावायला दुसरीकडं, कारण एक नारळाचं झाड पडलं आणि जरा हे झालं तर हे रिकामी कुठं जागा असेल तर त्यांना सांगणार आहे बाबा नेऊन लावा नाही का, झाड उगाच हे नको व्हायला. तर ते दोन्ही झाडं काढायचेत कारण हे बांधकामामध्ये येणार आहेत झाडं. आणि आता आज JCB पण येणार आहे, ह्याच्यामधला गाळ काढून घ्यायचा आपल्याला सगळा. गाळ काढून घेतलं की लगेच काम चालू करायचे. तर आजचा दिवस जाईल जरा अजून. आणि आज लाईट पण नाहीये जरा इकडची, आता लाईट आल्यावर सगळी कामं फास्टनी चालू होतील. त्याच्यावरती टाकायचे आपल्याला सिमेंट, कारण खाली टाकायचं नाहीये, गारट्याने हे होईल म्हणून वरतून कपडा झाकून द्यायचा आहे. तर फळ्या टाकल्यात आणि गाडीतलं सिमेंट सगळं ह्याच्यावर उतरून घ्या म्हटलं खाली.
चांगलं सिमेंट आहे, बिर्ला सुपर आहे आणि गाडी खाली होती आता. इसको क्या बोलते भैया?
जाली जाली.
जाली बोलते.
चटाई.
चटाई है, हाँ.
कॉलम की चटाई.
कॉलम की चटाई. तर आता भैया आल्यावर त्यांनी हे काल करून ठेवलं होतं त्यांनी सगळं आणि आत्ता आल्यावर त्याला ते असं करायला लागलं. हा इकडे एक मुलगा आहे आणि कामावर आलेत आत्ता थोड्या वेळापूर्वी ही सगळी लोक. ह्याला असं करावं लागतं वाटतं. काल काही केलं होतं, आज काही करणार आहेत आणि अजून थोडंसं लाईटीचा प्रॉब्लेम झाला, लाईट नाही आलेली म्हणून थांबलेत. तर माझी ही दोन मैत्रिणी आलेल्या आहेत. तुम्ही मागं पण बघितलं असेल माझ्या व्हिडिओमध्ये. तर कामाची सुरुवात झालेली आहे आणि कामाच्या सुरुवातीमध्ये खूप छान अशी लोक मला आशीर्वाद देण्यासाठी येत आहेत की ज्योती, तू खूप छान काम सुरू केले आणि आज माझ्या ह्या जाग्यावरती यांचे सगळ्यांचे पाय लागले. खरंच खूप धन्यवाद तुमचे की तुम्ही सकाळी सकाळी खूप लांबून आलात आणि सगळे सिनियर आहेत बरं, हे माझ्या खरे मैत्रिणी आहेत. आणि कसं वाटलं? कसं वाटलं
छान, मस्त.
छान, एकदम छान
दोघींना, कसं वाटलं?
उत्तम प्रगती तुझी बघून खूप आनंद झाला आणि तुझ्या मनातली स्वप्न तू 100% पूर्ण करशील हा आम्हाला सगळ्यांनाच विश्वास आहे आणि ह्याच मायेपोटी आम्ही आलेलो आहेत.
वाटलं.
आणि परमेश्वर तुला असंच यश देवो आणि खूप तुझी प्रगती होऊन खूप मोठी हो असा आमचा आशीर्वाद आहे.
आहे. पाय नको नको नको, देवाचे धर ग बाई. नाही ग.
आशीर्वाद द्या मला.
हो, अगं आशीर्वाद आमचे
आशीर्वाद
तुला
आहेतच
आहेत
आशीर्वाद आहे.
देवा आशीर्वाद.
आमचे, भरपूर आशीर्वाद आहेत. तुम्ही इतकं छान सत्कर्म करताय खरंच, म्हणजे मला इंदुताई सपकाळांची आठवण होते मला बघून.
नाही.
त्यांचीच प्रेरणा आहे ही.
त्यांचीच प्रेरणा आहे,
त्यांच्या पावलावर पाऊल टाकून तू सगळं करतेस
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणायचं ना तर हिची मुलं दोन्ही गुणी आहेत म्हणून हिची स्वप्न, हा, आणि त्याच्यामुळे हे होणार आहे.
आणि ती तिच्या पाठीशी भक्कम उभी आहे.
त्याच्यामुळे
मुलंही चांगले लागतात निपजायला आणि ते तिचं सोनं आहे.
होणारच.
नाही, खूप छान वाटलं आज आणि खरंच प्रत्येकाला जमल त्यांनी या, भेटा आणि इथं बघा ताई काय करते.
लवकरात लवकर
अजून येणार.
पूर्ण होणारच आहे.
आणि हे पण तोडून टाकायला लागेल त्याला. ते महत्वाचं आहे जोडणं.
नाही नाही, आणि पूजेला तर सगळ्यांनी यायचंय.
यायचं, येणार येणार.
येणार येणार.
आणि आता बिल्डिंग उभा झाल्यानंतर तुम्हाला मी राहायला सांगणार आहे माझ्या.
राहू,
हो, येऊ
हा,
राहू,
ना, नक्की
नक्की राहू,
जरूर राहू, जरूर राहायला येऊ.
येऊ, नक्की
नक्की राहायला येऊ,
तुमची सेवा करायची आहे मला.
येऊ.
ओ सेवा नाही, आम्ही येऊ खरंच.
नक्की.
चला आता आश्रमाकडे घेऊन जाणार आहे मी. आता जागेवर आलो होतो आम्ही, चला जाऊया. आज आहे क्रिसमस आणि सगळ्यांना हॅपी क्रिसमस.
तर आपल्याकडं ताई आल्या होत्या, दादा आले होते आणि कॅम्पात राहतात दादा आणि ताई वगैरे पुण्यामध्ये. ही ताई बकुरीला आणि ही वाघोलीमध्ये. तर आज क्रिसमस निमित्त ह्या सगळ्या आजींमध्ये एक वेळ घालवावा आणि यांनाही काहीतरी छानपैकी जेवण वगैरे द्यावं म्हणून आज सगळे आजी लोक खाली बसलेले आहेत आणि खूप छान त्यांनी जेवण आणलेलं आहे. व्हेज पुलाव आणलेला आहे, त्याच्याबरोबर बाकीचं काही गोडधोड आहे, क्रिसमसचं काही सामान आणलेलं आहे, हां टोपी वगैरे.
टोपी काय.
तर धन्यवाद, दुसऱ्यांदा तुम्ही आलात, भेट दिली आम्हाला आणि <laughs> तुला तर खूप खूप धन्यवाद. कॉलेज करत होती ती, कॉलेजबरोबर त्यांची एक टीम होती, त्यावेळेस आली होती.
हो.
त्यावेळेस पण तिने तिच्या हाताने पुलाव करून आणला होता आणि ह्या वेळेस पण तिनेच बनवून आणलाय.
आज पण बनवून आणलंय.
आता ती जॉब करते, तिच्या पायावरती ती उभी झाली. खूप छान वाटलं ऐकून. त्यावेळेस कॉलेज करत होता, 1-2 वर्ष झालं आहे का नाही.
हो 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 हो.
आणि हिच्याबरोबरची सगळीच मुलं जॉबला लागले चांगल्या चांगल्या ठिकाणी. तर अजून आशीर्वाद आहे, असंच मोठे व्हा, भरारी घ्या उंच. पण जी सेवा अशी करतायत तुम्ही ते असं कंटिन्यू चालू राहू द्या, आयुष्यामध्ये कधी कमी पडणार नाही.
नाही नाही, आम्ही नाही, नेहमी येतो.
तर आशीर्वाद म्हणाव सगळ्यांनी, बोला.
मी मृत्युंजय फाउंडेशनच्या तर्फे आलेलो आहे.
हां हां
पहिले पण आजींना भेटून गेलेलो आहे आणि आजींना भेटून गेलं आणि खूप बरं वाटलं आम्हाला. आम्हाला परत तिथे यावंसं वाटलंय. आणि हे जे आजी लोकांना आम्ही आज क्रिसमसच्या निमित्ताने त्यांना व्हेज पुलाव आणलेलं आहे. ॲक्च्युली आम्ही चिकन बनवतोय, पण आज उपवासाचा दिवस आहे गुरुवार, त्यामुळे त्यांना व्हेज असं व्हेजमध्ये आणलं बिर्याणी.
हां हां हां
आणि त्यांना आजीला क्रिसमसची टोपी वगैरे, आणि हे टोपी आहे सर्व आजींना टाकणार आहे डोक्यावर.
हं.
आम्ही सर्व क्रिसमस सेलिब्रेट करू.
I want it be like coffee. I want it a shoe. This sky, very sky. I want it by. It's my very I am and a shoe. This sky very green like coffee. I want.
योग्यता से बढ़ के दिया है अपनी दया से तूने मुझे, मांगने से ज्यादा मिला मुझे, आभारी हूँ प्रभु मैं। मांगने से ज्यादा दिया मुझे, आभार।